यानंतर एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातूनच, ती म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि थिएटर मालकांसोबत सुद्धा ही भेट होऊ शकते. थेट सिंगल स्क्रीन थिएटर मालक या सध्या संकटात आहेत आणि थिएटर मालकांच्या व्यथा मांडल्या जातील. निर्बंध आणखी शिथिल करण्याची मागणी केली जाईल, कारण थिएटर्स ही 12 तारखेपासून, माफ करा, 22 तारखेपासून सुरू होणार आहेत आणि थिएटर मालकांसोबत सुद्धा ही बैठक होऊ शकते. त्याआधी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि थिएटर मालकांसोबत सुद्धा ही बैठक होऊ शकते, कारण सिंगल स्क्रीन थिएटरचे मालक सध्या संकटामध्ये आहेत. थिएटर मालकांच्या व्यथा हे सगळे थिएटर मालक मांडतील शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या समोर, कारण निर्बंध आणखी शिथिल व्हावेत अशी मागणी थिएटर मालकांची आहे. 22 तारखेपासून थिएटर खुली होणार आहेत, मात्र तरी सुद्धा आर्थिक संकटात आहेत ते थिएटर मालक आणि आपल्या ज्या काही व्यथा आहेत त्या सरकारच्या समोर मांडण्यासाठी म्हणून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची ते भेट घेतील. शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट होणारच आहे आणि यामध्ये थिएटर मालकांसोबत सुद्धा या थिएटर मालकांची सुद्धा ते भेट घेऊ शकतात, कारण सिंगल स्क्रीन थिएटर मालक सध्या संकटात आहेत आणि हे थिएटर मालक जे आहेत ते सध्या आपली व्यथा मांडतायत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या समोर, कारण आज 12:30 वाजता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट तर नियोजित होतीच, मात्र त्यामध्ये आता थिएटर मालक सुद्धा त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांची बैठक, ती भेट सध्या सुरू आहे. शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट 12:30 वाजता नियोजित होतीच आणि आता थिएटर मालक हे सुद्धा त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडण्यासाठी, कारण निर्बंध आणखी शिथिल करावेत अशी मागणी थिएटर मालक करणार आहेत किंवा किंबहुना करतायत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे. 22 तारखेपासून थिएटर सुरू होणार आहेत, मात्र आजच्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बैठकीमध्येच आता थिएटर मालक सुद्धा त्यांची भेट घेण्यासाठी आलेत. आणि आता बातमी आहे राजकारणाचीच, कारण मंत्री जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांच्यामध्ये करेक्ट कार्यक्रम आणि छोटा माणूस यावरून सांगलीमध्ये चांगलीच टोलेबाजी ऐकायला मिळाली. आखाड्याच्या कार्यक्रमामध्ये राजकीय आखाडा व्हायला नको असं विश्वजित कदम म्हणाले आणि जयंत पाटील यांची करेक्ट कार्यक्रमाची मुलाखत चांगलीच रंगल्याचं कदम म्हणाले. तर चंद्रहार पाटील हे राजाराम बापू कारखान्याच्या तालमीच्या मातीशी जुळलेली आहे आणि आमची माती शिवली की आम्ही त्यांच्या मागे असतो असा मिश्किल टोला जयंत पाटलांनी कदमांना लगावला.
कुस्तीच्या आखाड्यातनं हा राजकीय आखाडा होऊ नये आणि राजकीय आखाड्यातले जे काही इथं आता संतोष वतळांनी, चंद्रहार पाटलांनी उल्लेख केला की जयंतराव पाटील साहेबांची त्यांची मुलाखत वाचली, ऐकली, करेक्ट कार्यक्रम व्हावा, तर त्यांनी वेगळ्या हेतूने बोलला, तुम्ही हेतू वेगळा घेतला, हरकत काही नाही. परंतु चांगल्या गोष्टीसाठी जयंतराव पाटील साहेबांचा स्वभावाला माहिती आहे, ते निश्चितपणे तुम्हाला लागेल ती मदत आणि ताकद तुम्हाला मदत करतील.
चंद्रहार पाटलांना आपलं करिअर घडवलं आणि त्याची आम्हा सगळ्यांना चंद्रहारबद्दल प्रेम, आपुलकी, आदर का, तर त्यांनी आमच्या राजाराम बापू कारखान्याच्या तालमीची माती शिवलेली आहे. त्यामुळे आमची माती शिवली की आम्ही त्याच्या मागे राहतोच. त्यामुळे चंद्रहारच्या मागे उभं राहणे माझं नैतिक कर्तव्य आहे. त्यामुळे या प्रकल्पाला पूर्ण करण्यासाठी जेवढी माझी शक्ती छोटीशीच आहे, मी काय विश्वजित एवढा मोठ्या ताकदीचा माणूस नाही आहे.
चित्रपटात काम करणाऱ्या कलाकारांपेक्षा आता मेडल मिळवणाऱ्या खेळाडूंची सर्वाधिक चर्चा होते आणि कौतुक होतं, असं मत जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी मांडलंय. तसंच अलीकडच्या काळामध्ये खेळाडूंना सरकारी नोकऱ्यांमध्ये अधिक संधी मिळते, त्यामुळे विट्यातील राष्ट्रकुल कुस्ती संकुलाला महत्त्व येईल असा विश्वास जयंत पाटलांनी व्यक्त केला. सांगलीच्या विटा येथील कुस्ती आखाडा पूजन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
खेळाचं कौतुक जेवढं होतं तेवढं आता कोणत्या फारशा दुसऱ्या क्षेत्रात होत नाही. सिनेमात काम करणाऱ्याचंही कौतुक आता कमी झालेलं आहे, पण खेळात एखाद्यानं आपली क्षमता दाखवली तर लोक त्याच्या मागं उभा राहतात. चंद्रहार पाटलांनी त्यांची क्षमता महाराष्ट्राला एकदा नाही दोनदा दाखवली.
सांगली महानगरपालिकेमध्ये कार्यक्रम करणाऱ्या नेत्यांना तुम्ही दोन छोटे शॉक दिलेत, एकदा एक मोठा शॉक द्या, तुमचा सोन्याचा मुकुट घालून सत्कार करतो, अशा शब्दात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी महापालिकेतील भाजप पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी नवं टार्गेट दिलं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना दाद न देता स्थापन केलेल्या वर्चस्वाबद्दल त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं.
परमेश्वराला सुद्धा जर स्तुती आवडते तर ती माणसाला आवडते, माणसाला प्रोत्साहन आवडतं. तसं मी असं म्हटलं की छोटे शॉक तुम्ही दिले, मोठा शॉक तुम्ही दिला म्हणजे काय हे प्रत्येकाने समजून घ्यावं. मोठा शॉक तुम्ही दिला तर मोठा शॉक देणाऱ्या समूहाच्या नेतृत्वाला मी सोन्याचं मुकुट घालेन, मुलामा लावलेल्या सोन्याचा नाही, खऱ्या सोन्याचा.
इतरही घडामोडी आपण पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा मुद्दा महाराष्ट्राचा.
ब्रेकनंतर तुमचं स्वागत आणि एक मोठी बातमी येते. प्राध्यापक राजन शिंदेच्या हत्येची शस्त्र सापडली आहेत. डंबेल आणि चाकू हा विहिरीमधून बाहेर काढण्यात आला आणि राजन शिंदे यांच्या कुटुंबातील अल्पवयीन सदस्य हाच संशयित आरोपी होता. अल्पवयीन सदस्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि 3 दिवस विहिरीतलं पाणी उपसून पोलिसांनी हा पुरावा मिळवलेला आहे. औरंगाबादमधनं एक मोठी बातमी, प्राध्यापक राजन शिंदे यांच्या हत्येसाठी वापरलेली शस्त्र सापडली आहेत. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम फोनलाईन वरती आहेत औरंगाबादमधून. सिद्धार्थ, पोलिसांनी कसा तपास केला होता आणि आता ही शस्त्र सापडली आहेत, त्यामुळे आता प्रकरणाचा उलगडा झालाय का?
निश्चित आता 100% या प्रकरणाचा हत्येचा उलगडा झालेला आहे. जवळपास 7 दिवसानंतर पोलिसांना यश आलेलं आहे आणि जे राजन शिंदे यांची हत्या करण्यासाठी जी शस्त्र वापरली होती, डंबेल आणि चाकू, त्याचा पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं, कारण त्यांच्या घराच्या बाजूलाच असलेल्या विहिरीमध्ये घरातील सदस्य जो अल्पवयीन आहे त्यांनी हत्या केल्यानंतर ती शस्त्र या विहिरीत टाकल्याचं पोलिसांना कबुली दिली होती. पोलिसांनी मागच्या 5 दिवसापासून जे आहे विहिरीचं पाणी आणि विहिरीत जे काही आहे तो बाजूला काढल्यानंतर एक डंबेल आणि घरगुती वापराचा चाकू या ठिकाणी सापडलेला आहे. विशेष म्हणजे पोलिसांना जो अल्पवयीन संशयित आहे त्याचा पहिल्या दिवसापासूनच पोलिसांचा संशय होता, मात्र तो अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांना विविध कायद्याची बंधनं आहेत अल्पवयीन आरोपीबद्दलची, त्याची काळजी घेऊन सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. आणि शेवटी आज जे आहे अल्पवयीन जो आरोपी आहे सदस्य, त्यांनी कबुली दिली पोलिसांना आणि त्यांनी स्वतः सांगितलं की या विहिरीमध्ये मी शस्त्र टाकलेली आहेत आणि कसा हत्या केली हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यामुळे आज सकाळीच जे आहे आरोपी संशयित आहे त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि शस्त्र सुद्धा आता हाती लागले, त्यामुळे आता काही वेळातच शस्त्रासहित आरोपीला जे आहे कोर्टामध्ये उभं केलं जाईल आणि कोर्ट ज्या पद्धतीने निर्देश देईल, कारण हा आरोपी जो आहे सज्ञान नाही, त्यामुळे पोलिसांना कायद्याच्या बंधनात राहून यापुढील सुद्धा तपास करावा लागणार आहे.
जी
मात्र गेल्या 7 दिवसापासून जो सस्पेन्स होता तो सस्पेन्स आता कुठेतरी हटलेला आहे. हत्या कोणी केली आणि हत्या कशी केली याची सगळी थेरी आता पोलिसांच्या हाती लागलेली आहे.
जी सिद्धार्थ, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी, एका दिवसामध्ये यशाच्या शिखराला कुणालाही काही गवसणी घालता येत नाही, पण प्रामाणिकता आणि चिकाटी असेल तर एक दिवस यश नक्की मिळतं. देशामध्ये दूध क्रांती आणणाऱ्या अमूलचा प्रवास गुजरातच्या फक्त 2 गावातून सुरू झाला आणि आज हाच अमूल ब्रँड 75 वर्षांचा झालाय आणि भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवासोबतच त्याच्याही अमृत महोत्सवाचा आनंदोत्सव साजरा करतोय. अमूलच्या यशाचा सुवर्ण इतिहास नेमका कसा लिहिला गेला जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
खेड़ा मिल्क यूनियन ने साबित कर दिया कि लगन, समर्पण और ईमानदारी से पूरे समाज की भलाई के इरादे से कोई काम यदि सबकी भागीदारी से किया जाता है तो कामयाबी जरूर मिलती है। 1952 में खेड़ा मिल्क यूनियन ने अपनी खुद की डेयरी शुरू करने का फैसला किया। साथ ही भारत सरकार ने पोल्सन डेयरी से अपना कॉन्ट्रैक्ट खत्म कर दिया। ऐसे में मिल्क यूनियन के सपनों में नया रंग भरने की उम्मीदें और बढ़ गई।
कोरोना काळामध्ये तुमच्या मनात देखील अनेक प्रश्न असतील. सॅनिटायझर वापरत असताना ते आपल्याला हानी तर नाही करणार ना, किंवा लस घेतली असेल सगळ्यांनी तर लसीमुळे DNA मध्ये तर बदल नाही ना होत, या लसीकरण झाल्यानंतरही कोरोनाची लागण होईल का, असे प्रश्न जर पडले असतील तर आता अशी एक जागा जिथे तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि तीही तुमच्या फोनवरतीच. नेटवर्क 18 आणि फेडरल बँकेच्या कोविड-19 विरुद्ध देशव्यापी लस जागृती मोहिमेचा भाग म्हणून संजीवनी अ शॉट ऑफ लाईफ अंतर्गत संजीवनी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला फक्त 7977773753 या क्रमांकावरती तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करायचे आहेत आणि सगळी उत्तरं तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळतील, जी सगळी क्रॉस चेक केलेली असेल. त्यामुळे कोविड संदर्भात तुमचे असलेले प्रश्न व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला हवी असलेली सगळी माहिती मिळवा 7977773753 या क्रमांकावर. आणि यासोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र कोणत्याही बुलेटिन दरम्यानची एखादी बातमी, एखादं महत्त्वाचं वक्तव्य, दृश्य पुन्हा पाहायची असल्यास न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, ट्विटरवरती सुद्धा मला फॉलो करत राहा आणि batmya च्या अपडेट्ससाठी पाहत राहा news18 lokmat.